नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या दशे येणारे चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज सर्वत्र मध्यम ते जोरदार पाऊस झालेला आहे आणि सद्यस्थिती पाहिला तर संभाजीनगर, जळगाव ह्या साईडला पावसाचे ढग आहेत. बीड, लातूर, बिदर, सोलापूर, अकलूज ह्याला या साईडला सुद्धा पावसाचे ढग तयार आहेत. पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि पाऊस पडणार आहे. सातारा, वडूजला हलक्याशा पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे कोल्हापूर, सांगली, रबकबनटी, निपाणीसुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. हलक्याचे पावसाचे ढग आहेत. पाऊस भरपूर पडलेला आहे ह्या भागात आणि पाऊस आता कमी झालेला आहे आणि रात्रीतून सुद्धा यायची शक्यता वाटत आहे. आणि इकडे खेड, पुणे, खोपोली या रात्रीतून पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे इकडे. आणि वाडा, इगतपुरी, नाशिक परिसरात सुद्धा पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. इकडे अचलपूर, धारणी धरणी ह्या परिसरात सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. रात्रीतून पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. खाम बुऱ्हाणपूर ह्या भागातून सुद्धा पावसाची ढग निर्मिती होत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. आणि इकडे खामगाव, अकोला, चिखली ह्या परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. एकंदरीत पाहता पावसाच्या प्रमाणात थोडीशी वाढ झालेली आहे आणि संपूर्ण भागातून पाऊस कमी जास्त प्रमाणात पडत आहे. नांदेड, उमरखेड ह्या भागात सुद्धा सद्यस्थिती आहे. हलक्याशा पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे कर्नाटक साईडला आणि हैदराबाद साईडला बघायला गेलं तर सुद्धा पावसाचे ढग बऱ्याच पिक ठिकाणी त्या दिसून येत आहेत. रात्रीतून एक कमी दाबाचं क्षेत्र चंद्रपूर, रायपूर, नागपूर, अकोला, इंदूर ह्या परिसरात तयार झालेला आहे. त्यामुळे पावसाची शक्यता रात्रीतून सुद्धा वाढण्याची शक्यता जास्त आहे ना. आणि पुढे जर पाहायला गेलं तर मोसमी वारे जवळजवळ पो सर्वच भागात पोहोचलेला आहे. हा मोसमी पावसाचा आहे. फक्त सुरुवात काय पूर्वेकडून होत आहे, दमदार सुरुवात आहे. अकोला रात्रीतून पाहायला गेलं तर अकोला, अमरावती, नागपूर साईडला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागात सुद्धा एखाद दोन ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल. सोलापूर, कलबुर्गी, लातूर, नांदेड, बीड, अकलूज ह्याही परिसरात चांगला मध्यम जोरदार पाऊस पडण्याची शक्यता रात्रीतून बनत चाललेली आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर मुंबई परिसर, सांगलीचा परिसरसुद्धा रात्रीतून काहीसा हलक्यासा पावसाची शक्यता वाटत आहे. कोल्हापूर परिसरातसुद्धा, रत्नागिरी परिसरात रात्रीतून हलक्याशा पावसाची शक्यता दिसत आहे. गोवा भागातून थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसतोय. हुबळी भागात हलकासा पावसाची शक्यता आहे.
इकडे अकलूज, लातूर आणि कलबुर्गी, विजापूरला पावसाचा जोर कायम टिकून आहे. तिथे मुसळधार पावसाची शक्यता रात्रीतून बनते, पहाटे पहाटे बनत आहे. सांगली, सोलापूर म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागात तापमान पाहायला गेलं तर तेवीस चोवीस सेल्सिअस तापमानाची तीव्रता म्हणजे वाढलेली होती, फारच कमी झालेली आहे, बऱ्यापैकी नॉर्मल झालेलं आहे. आणि उत्तर भागातून बघायला गेलं तर चोवीस ते अठ्ठावीस सेल्सिअस तापमान अजूनही टिकून आहे. म्हणजे उत्तर भागात थोडंसं महाराष्ट्राच्या तापमानात वाढ आहे. एकंदरीत पाहता सर्व आढावा घेतला असता मुसळधार पावसाचा तडाखा अजूनही थोडे दिवस चालू असणार आहे. तिथून उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याही तुळजापूर, सोलापूर, पेठ आणि ह्या भागात मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे करमाळा, लातूरलासुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. दुपारचा हा तापमान पाहायला गेलं तर दक्षिण भागात चोवीस, पंचवीस, अठ्ठावीस सेल्सिअस तापमान आहे. दुपारचा म्हणजे दिवसातसुद्धा तापमान कमी असणार आहे. आणि उत्तर भागात पाहायला गेलं तर जळगाव आणि अकोलाला एकोणचाळीस आहे, चाळीस एक्केचाळीस ही सेल्सिअस तापमान आहे. पूर्व महाराष्ट्र म्हणजे नागपूर, चंद्रपूरला या साईडला आहे. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. दुपारनंतर पाहायला गेलं तर पेठ, बार्शी, लातूर, काईज, अहमदपूर आणि उदगीर ह्या भागात, परळी भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. बार्शीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. इंडी, विजापूर, जत ह्याही भागात हलका मध्यम पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. सांगली परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर कायमच टिकून आहे. इकडे कोल्हापूर, निपाणी, राजापूर, रा राधानगरी, परत रत्नागिरी ह्या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता दुपारपासून चालू होणार आहे. दुपारच्या पुढे पाहायला गेलं तर पुढे सायंकाळी पंढरपूर परिसरात, पंढरपूरचे जत परिसरात मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. धन्यवाद.